मला अजून काहीच माहिती नाही. त्यांना कसं काय माहिती झालं काय <laughs> मला माहीत नाही आहे. आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या मला काय कल्पना आणि का म्हणाल्या त्या, पण ठीक आहे. असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे, तर आणखी नवीन काय होणार?
केलेलं आहे की आपल्याला भाजपकडून राष्ट्रीय नेता ओबीसींचा बनवण्याची तयारी सुरू आहे. कसं बघताय या ट्विटकडे?
अरे मला अजून काहीच माहिती नाही. त्यांना कसं काय माहिती झालं काय <laughs> मला माहीत नाही आहे. आणि <clears throat> मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली पस्तीस वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतो आहे. आणि पार रामलीला मैदान, हरियाणा, पटना, जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीजसुद्धा झाल्या. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे. आणि त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या मला काय कल्पना आणि का म्हणाल्या त्या, पण ठीक आहे. आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. आणि ओबीसीचं काम तर मी आहे देशभर करतच आहे, तर आणखी नवीन काय होणार?
भरात ओबीसींचे मेळावे आणि एक आंदोलन
असं आहे की ओबीसीबद्दल प्रत्येकजण जे आहे काम करू शकतो. एकाच विषयावर अनेक नेते काम करू शकतात, वडेट्टीवारसुद्धा काम करू शकतात. आता आमचा जो कार्यक्रम आहे हा तीन तारखेला, म्हणजे मला वाटतं उद्या,
उद्या.
अहमदनगर नगरमध्ये आमची मोठी रॅली होईल. त्यानंतर आठवड्याभराच्या आतमध्ये आम्ही जाहीर करू आमची तारीख, आणि त्यानुसार जे आहे मराठवाड्यामधला रूट जो आहे आणि पुढे कसं काय जायचं आहे त्याची सगळी माहिती ती जी काही कमिटी आम्ही निर्माण केली होती वेगवेगळ्या संघटना आणि पक्ष यांची, तर ती माहिती मला संध्याकाळी येवल्याला भेटणार आहे. त्याच्यावर चर्चा करून आम्ही फायनल करू. आणि ते जे आहेत वडेट्टीवार ते आपला वेगळा कार्यक्रम करू शकतात.
साहेब, जितेंद्र आव्हाडांनी एक ट्विट केला आता.